यानंतरची बातमी आहे धनंजय मुंडेंसंदर्भातली. धनंजय मुंडेंना आता हायकोर्टाचा दिलासा मिळतोय, कारण सत्र न्यायालयाच्या निर्णयाला हायकोर्टाची स्थगिती दिलेली आहे. पोटगीबाबतच्या निर्णयाला आता अंतरिम स्थगिती कोर्टानं दिलेली आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंना आता न्यायालयानं चांगला दिलासा दिलेला आहे. माजी मंत्री धनंजय मुंडे यांची पत्नी करुणा मुंडे यांना पोटगी देण्याच्या सत्र न्यायालयाच्या आदेशाला आता उच्च न्यायालयानं गुरुवारी स्थगिती दिलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल सध्या आपल्या सोबत आहे. महेंद्र, आता धनंजय मुंडेंना कोर्टाकडून दिलासा मिळतोय, काय अधिकचे अपडेट्स आहेत या संदर्भात?
नक्कीच सिद्धेश, धनंजय मुंडे यांना एक मोठा दिलासा म्हणावा लागेल, कारण जे ते त्यांच्या पत्नी करुणा मुंडे यांनी पोटगी देण्यासाठी जे ते उच्च न्यायालयामध्ये जे ती दोन म्हणजे त्यांना महिना जे ते दोन लाख रुपये पोटगी मिळत होती, मात्र त्या विरोधात आहेत ते धनंजय मुंडे यांनी ते कोर्टामध्ये कनिष्ठ कोर्टामध्ये ते अपील दाखल केलं होतं आणि त्यालाच ते उच्च न्यायालयाने स्थगिती दिली आहे. कनिष्ठ न्यायालयाने धनंजय मुंडे यांना घरगुती हिंसाचारात ते दोषी ठरवलं होतं.
हम्म
त्यानंतर करुणा मुंडे यांना महिन्याला दोन लाख रुपये पोटगी देण्याचा हायकोर्टाने जो निर्णय दिला होता त्या आदेशा आदेश मुंडे यांना दिला होता. हा आदेश सत्र न्यायालयाने कायम ठेवला होता. तसेच पोटगीच्या रकमेची वाढ केली होती आणि या आदेशाला मुंडे यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. त्या त्यावरती न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांच्या एकलपीठाने मुंडे यांच्या याचिकेवर ती गुरुवारी जे ती सुनावणी केली, त्यामध्ये एकलपीठाने मुंडे यांच्या आदेशाला जो तो तो ती स्थगिती दिली आहे. त्यामुळे एकंदरीत पाहायला गेलं तर धनंजय मुंडे यांना जो आहे तो एक मोठा दिलासा मिळालेला पाहायला मिळतोय.
नक्कीच महेंद्र, धन्यवाद तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल. त्यामुळे आता धनंजय मुंडेंना जो आहे आता कोर्टानं दिलासा दिलेला आहे. पोटगी संदर्भामध्ये न्यायालयानं या निर्णयाला अंतरिम स्थगिती दिलेली आहे. धनंजय मुंडेंना एक प्रकारे दिलासाच म्हणावा लागेल. या संदर्भामध्ये अनेक वेळा सुनावणी सुद्धा झाली. करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंवरती ठेवलेल्या आरोपांची सुद्धा पडताळणी झाली, कोर्टाकडून तिथे सुनावण्या सुद्धा झाल्या आणि त्यानंतर अखेर आता अंतरिम दिलासा जो आहे या निर्णयाला दिलेली आहे. त्यामुळे पोटगी संदर्भामधल्या निर्णयाला अंतरिम स्थगिती आता कोर्टानं दिलेली आहे. धनंजय मुंडेंना एक प्रकारे कोर्टानं दिलासाच दिल्याचं म्हणावं लागेल. करुणा मुंडेंनी पोटगीची मागणी कोर्टामध्ये केलेली होती आणि त्यानंतर कोर्टामध्ये सुनावण्या होत होत्या. यानंतर धनंजय मुंडेंना या सगळ्या प्रकरणावरती राजीनामा सुद्धा द्यावा लागला होता. सत्र न्यायालयाच्या निर्णयाला हायकोर्टानं आता अखेर स्थगिती दिलेली आहे. पोटगी संदर्भामध्ये न्यायालयामध्ये हे प्रकरण उभं राहिलं, हा खटला उभा राहिला आणि त्यानंतर सुनावण्या सुद्धा झाल्या. अनेकदा करुणा मुंडेंनी सुद्धा या संदर्भातले अनेक पुरावे सुद्धा दिलेले होते आणि या पुराव्यांची पडताळणी कोर्टामध्ये वारंवार होत होती.